नामांकित आणि मानाचं मैदान, परंपरेचं मैदान म्हणून ज्या मैदानाकडे अखंड महाराष्ट्र पाहतोय, असं हिंदवी स्वराज्य 32 शिराळा आयोजित कैलासवासी चिन्मय भाऊ पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान सुंदर आणि पारदर्शक आज या ठिकाणी संपन्न झालं. ज्या मैदानाचं सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम केलं ते आदरणीय संदीप नलवडे तात्या आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आजचं मैदान ज्यांनी सुंदर पद्धतीने या ठिकाणी चिठ्ठ्या ज्यामध्ये पारदर्शकता ठेवली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय विलास सेवा. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी ज्यांनी सुंदर अशा निकाली पंच म्हणून काम केलं ते सर्व निकाली पंच, व्हिडिओ शूटिंग, त्याचबरोबर युट्यूब चॅनल या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज सुंदर असं मैदान झालं, ज्या मैदानामध्ये 37 गट झाले, 7 सेमी झाले आणि तिसऱ्या पर्वामधला सुंदर असा फायनल झाला. दोन पर्व झाले. 2022 साली पैलवान आराध्य बनसोडे बांबोडेकरांचा बर्मा आणि हटकेकरांचा राजा हा प्रथम क्रमांकाचा मानकरी होता. 23 मध्ये 2023 ला दुरंदवाडीकरांचा सिंगम आणि कालगावकरांचा भारत हा या ठिकाणी 2023 चा मानकरी होता आणि 2024 चे मानकरी या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि या ठिकाणी आज रोजी संपन्न झालेला हिंदवी स्वराज्य 32 शिराळाचा निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशा 7 गाड्या फायनलला पात्र झाल्या, त्यांचा निकाल आहे. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी हिंदवी स्वराज्य 32 शिराळा आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वर पाहिली गाडी बाळूमामा प्रसन्न बोरिवली सुपात्रे या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबा प्रसन्न बोरिवली सुपात्रे या नावावरती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मानसिक गायकवाड सुपात्रेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्या डावीला पळाला बोरिवलीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी रायसिंग ड्रायव्हरने आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य 32 शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी विराट विजय माने वजीरगडे या गाडीचा 6व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विराट विजय माने ओझरडेकरांचा घरचा साज पळाला. राजा आणि माने. सुंदर अशी गाडी 6 नंबरला पात्र गेली. बारीक ड्रायव्हर सुरूकरांनी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. एका सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन बैलगाडी मालकांच्या मध्ये संगनमत झालं आणि त्या दोन बैलगाडी मालकांचा एक एक बैल फायनलला पळाला. ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी गाडी तास क्रमांक 3 वर पाहिली गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि देवदत्त पाटील साखराळे या बैलगाडी मालकांचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असा या ठिकाणी सेमी 2 मध्ये पंचांनी या ठिकाणी समान निकाल दिला होता. विशाल ड्रायव्हर येवलेवाडी सुनील जाधव बोरगावकर यांची आणि दुसरी गाडी देवदत्त पाटील सातारकरांची. दोन्ही मालकांचा या ठिकाणी संगनमत झालं आणि दोन्ही मालकांचा एक एक बैल पाहिला, महाकाल आणि तेजा त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान झालं. हिंदवी स्वराज्य 32 वेळा कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात आज तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी राजू पाटील वाटेगाव, इंजिनियर राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला राजू पाटील वाटेगावकर, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि आजच्या शिवाजी मोरे गोरी साहेबांचा राठाणी एपे बर्मा आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल चालुके पेठ, समीर भैया इस्लामपूरकर यांचा माणिकराव. सुंदर अशी गाडी प्रशांत ड्रायव्हरने आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य 32 वेळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान. दुसऱ्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले कुमारी रिया अमोलकर दुरंदेवाडी. तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली, गेल्या पर्वाचा 1 नंबरचा मानकरी कुमारी रिया अमोलकर धन्यवादीकर, संतोष गोरचे यांचा लक्ष्या आणि त्यांच्याबरोबर अक्षय मध्ये किगवीकर आणि मावळ मोशीकरांचा पक्षा आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य 32 शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, ज्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. परंतु नियमामध्ये आपण सांगितलं होतं, जो बैलाचा कोणताही अवयव पुढे नसेल त्याच्यावरती या ठिकाणी निकाल दिला जाईल. दोन गाड्यांच्यामध्ये खरोखर सुंदर आणि अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 पाहिले गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबा गाडी शंभर सैदापूर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उदय धनाशिंद्राचा सैदापूर, सैदापूरकरांचा घरचा साथ पाहिला सर्जा आणि संभाची गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी बबलू किल्ले मच्छिंद्रराव.
आणि हिंदवी स्वराज्य 32 आयोजित कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख 1 लाखाचे मानकरी शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला राहुल शेरकाटे पिंपरी चिंचवड, सचिन शेठ मारवाडी सातारकर यांचं बागल पाहिलं आणि त्यांच्याबरोबर कैलासवासी मदन प्रमाण रेठरेकरांचा सर्जा त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी विशाल येवलेवाडीकर.